तर अशा पद्धतीने सत्यनारायणाचा गोडाचा शिरा किंवा सत्यनारायणाच्या प्रसादाचा हा शिरा बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे आणि ड्रायफ्रूट्समुळे ह्याची चव तर भन्नाट लागते. आणि हा सत्यनारायणाचा शिरा तुळशीच्या पानाशिवाय तर काही पूर्णत्वास जात नाही. तर हा सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा कसा केला त्याच्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये सगळ्यांच्या घरी सत्यनारायणाची ही पूजा होतेच. सत्यनारायणाच्या पूजेसाठी केला जाणारा हा प्रसाद खूप छान छान असतो, छान लागतो. तर सत्यनारायणाचा प्रसाद कसा करायचा त्याच्यासाठी लागणारा आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी हे अगदी अचूक प्रमाण आहे. इथे मी सव्वा वाटी जाड रवा घेतलेला आहे. हा जाड रवा आहे, बारीक रवा नाही आहे. सव्वा वाटी जाड रवा, सव्वा वाटीच साखर, 2.5 वाटी दूध, सव्वा वाटीच तूप लागणार आहे. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स लागणार आहेत, वेलची पूड लागणार आहे आणि एक पिकलेलं केळं लागणार आहे. जर केळं तुमची लहान असतील तर 2 केळी घ्या, इलायची केळं असतील तर 2 केळी घ्या, मोठं केळं असेल तर एकच पुरेसं होतं. आणि जर तुम्हाला इथे पूर्ण दुधाच्या ऐवजी जर पाणी घालायचं असेल तर सव्वा वाटी पाणी घाला आणि सव्वा वाटी दूध घाला. तर आता प्रथम इथे मी कढईमध्ये कढई गरम व्हायला ठेवलेली आहे, त्यामध्ये सव्वा वाटी साजूक तूप घालून घेत आहे. हे तूप पूर्णपणे वितळवून घेऊयात. तूप संपूर्णपणे वितळायला सुरुवात झाली, मेल्ट व्हायला सुरुवात झाली की त्यामध्ये सव्वा वाटीच जाड रवा घालून घ्यायचा आहे आणि हा रवा तुपामध्ये छान आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि आपल्याला मंद आचेवरच हा रवा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही नेहमीचा रेग्युलर शिरा करत असताना तर त्याच्यासाठी प्रमाणाची एवढी गरज पडत नाही, पण जर तुम्ही पूजेसाठी हा शिरा करत असाल ना तर ह्याच्यासाठी अगदी अचूक प्रमाण लागतं आणि ते एक ठरवून दिलेलं प्रमाण आहे, सव्वा सव्वा किलोचं किंवा सव्वा सव्वा वाटीचंच, त्यानुसारच करून घ्यायचं आहे.
आणि हा रवा आपण मंद आचेवर छान 5 ते 10 मिनिटे भाजून घेऊयात. आपला रवा भाजून होतोय तोपर्यंत इथे मी केळ्याचे काप करून घेत आहे. केळीचं साल काढून घेऊयात. अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला कितपत छोटे पीसेस हवेत, कितपत मोठे हवेत त्यानुसार केलं तरी काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने. आणि रवा एकीकडे आपल्याला सतत ढवळत राहायचा आहे, कारण तुम्ही जर ढवळणं सोडलं ना तर खाली रवा बेसला चिकटू शकतो आणि करपू शकतो, त्यामुळे सतत हलवून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिटं झाली आहेत, बघू शकाल इथे तुम्ही मी रवा छान भाजून घेत आहे. आता हा रवा भाजत असतानाच ना ह्याच्यामध्ये आपण केळं घालून घ्यायचं आहे, कारण केळं जर तुम्ही शेवटी घातलं ना तर त्याचा एक वेगळा वास उतरतो आणि पूर्ण शिजलेला नसल्यामुळे त्याची चव पण बदलते. त्याच्यामुळे रवा भाजतानाच आपल्याला हे केळं पण छान भाजून घ्यायचं आहे. साधारण अजून मी 5 मिनिटे रवा छान तुपावरती मध्यम आचेवर भाजून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता रव्याने आपलं मॅक्झिमम तूप हे ॲब्झॉर्ब केलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. गॅस नेहमी स्लो टू मीडियम हीटवरच ठेवायचा आहे. गॅस रवा भाजताना कधीही मोठा करायचा नाहीये किंवा हाय हीटवर ठेवायचा नाहीये, कारण त्यांनी आपला रवा खाली चिकटून करपू शकतो. अजून 5 मिनिटे मी हा रवा छान भाजून घेतलेला आहे. बघू शकाल इथे किती मोकळा मोकळा झालेला आहे आपला रवा आणि पूर्ण केळं पण त्याच्यामध्ये एकजीव झालेला आहे. बघू शकाल तुम्ही इथे केळाचा पूर्ण कच्चेपणा सुद्धा निघून गेलेला आहे. वा, जबरदस्त, इतका सुंदर सुवास येतोय ह्या रव्याचा. वा, जबरदस्त. आता इथे मी एका पातेल्यामध्ये दूध गरम करायला ठेवलं होतं. आता हे दूध गरम झालं ना की आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया.
आता इथे मी 2 मिनिटं अजून परतून घेतला आहे. एकूण मला साधारण 10 ते 12 मिनिटं लागले आहेत रवा पूर्ण परतण्यासाठी. आता हे गरम गरम दूध आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं करून घालायचं आहे, कारण तुम्ही जर दूध एकदम घालाल ना तर एकदम ते फसफसून वरती येतं. त्यामुळे थोडं थोडं घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. वा, किती पटकन ॲब्झॉर्ब होतंय दूध बघू शकाल इथे, कारण आपण रवा खूप छान भाजलेला आहे. वा, क्या बात आहे. प्रसादाचा शिरा करणं एक निगुतीचं काम आहे, तो व्यवस्थितच झाला पाहिजे. आता हे संपूर्ण दूध आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. दूध छान आळल्या गेलं ना की आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. वा, जबरदस्त, किती सुंदर कलर आलाय बघू शकाल तुम्ही इथे. क्या बात आहे. आणि किती मऊसर झालेला आहे शिरा बघू शकाल तुम्ही. क्या बात आहे. आता ह्याच्यामध्येच 1.25 वाटी साखर घालून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. साखर घातल्यानंतर थोडासा शिरा हा सैल पडतो किंवा पातळ होतो, पण साखर आपल्याला परत मिक्स करून घ्यायची आहे आणि साधारण 1-2 मिनिटं ह्याला शिजवून देऊयात. तर आता इकडे आपला शिरा शिजवून होत आहे, तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी एक तडका कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये ह्यातलंच 1 चमचा तूप काढून घेतलेलं आहे. आता तूप मेल्ट झालं की त्यामध्ये काजू आणि बदाम घालून घेऊयात. काजू आणि बदाम आपल्याला तुपावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप करपून द्यायचे नाहीयेत, फक्त काजूचा कलर बदलेल इतपतच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आपले काजू आणि बदाम झालेले आहेत, ते आता आपण या शिऱ्यावरती घालून घेऊयात.
वा, जबरदस्त, किती सुंदर दिसत आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. मिक्स करून घ्यायचे आहे. जबरदस्त, किती मऊसर हा शिरा झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. क्या बात आहे, आणि इतका सुंदर सुवास येतोय. आता काय करायचं ना, ह्याच्यावरती एक झाकण ठेवून आपल्याला त्याची एक दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची आहे. आता ह्यावरती झाकण ठेवून आपण ह्याची एक दणदणीत अशी वाफ काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने साधारण 5 मिनिटे मी याला दणदणीत अशी वाफ काढून घेतलेली आहे. वा, क्या बात आहे, जबरदस्त, ते सुंदर दिसतोय, बघू शकाल तुम्ही इथे आपला शिरा. वा, क्या बात आहे, आणि कलर पण किती सुंदर आलेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि ह्यामध्ये सगळ्यात शेवटी 1 चमचा वेलची पूड घालून घेऊयात, 1 छोटा चमचा. मिक्स करून घ्यायचे आहे. वा, जबरदस्त, क्या बात आहे. आणि हा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे आणि तो आता सर्व करून घेऊयात. आमच्याकडे असा मोकळा मोकळा भुसभुशीत शिरा नाही आवडत, असा दाटसर मऊसूद असा शिराच आवडतो, त्यामुळे मी असाच केलेला आहे. क्या बात आहे, जबरदस्त. तर अशा पद्धतीने आपला हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. करून बघा नक्की आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.